नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
शेअर मार्केटमधील लाभाचे आमिष दाखवणाऱ्या एका जयसिंगपूर पोलिसांनी घेतलं ताब्यात. स्कायलाईट ऑनलाईन सेंटरच्या माध्यमातून शेअर मार्केटमधील गुंतवणुकीवर अधिक लाभाचा आमिष दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी संशयित आरोपी राकेश विठ्ठल कदम, राहणार दिंडवेस, गजानन मंदिर समोर, मिरज याला जयसिंगपूर पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. याबाबत अमेय राजेश काकडे यांनी जयसिंगपूर पोलिसात फसवणुकीची फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी संशयित आरोपी राकेश कदम याला ताब्यात घेतलंय. दरम्यान सदर संशयितानं शेअर मार्केट तसेच ऑनलाईन पद्धतीनं अधिक लाभ मिळवून देण्याचा आमिष दाखवत फसवणूक केली असल्यास संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने यांनी केलं. भांडाफोड न्यूजसाठी सहसंपादक विवेक कांबळे.